नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून ऊसापासून शंभर टनाच्या वर नेमकं उत्पादन कसं घेतलं जाते किंवा शंभर टन उत्पादन घेण्यासाठी आपण कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्या याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. भरपूर शेतकरी ऊसाची लागवड करतात, परंतु तीस किंवा पस्तीस टन याच्यावर शेतकरी उत्पादन घेऊ शकत नाही. याचं कारण काय? जमीन तेच, नियोजन तेच, फक्त योग्य वेळ. आपण जर योग्य वेळी योग्य नियोजन केलं तर ऊसापासून सुद्धा शंभर टनाच्या वर आपण उत्पादन हे घेऊ शकतो. तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून ऊसाचं नियोजन नेमकं कसं करायचं की लहानातल्या लहान शेतकरी ज्याच्यापाशी एक दोन एकर सुद्धा शेती आहे तो सुद्धा शंभर टन उत्पादन हे घेऊ शकते. तर हे नेमकं कशा प्रकारे हेच आपण आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपण याच्यामध्ये काही मुद्दे पाहणार आहोत. ते मुद्दे म्हणजे भरपूर शेतकरी काय म्हणतात की जे ऊस पीक आहे तर हे ऊस पीक आळशी शेतकऱ्यांचं पीक आहे, म्हणजे ज्यांना शेतामध्ये जायचा कंटाळा येतो तर त्या शेतकऱ्यांचं ऊसाचं हे पीक आहे. परंतु हे असं नाही, जे शेतकरी मेहनत करतात त्यांचे सुद्धा ऊस हे पीक आहे. कारण एका एकरापासून जर आपण शंभर टन उत्पादन घेतलं तर आपल्याला दोन ते अडीच लाख रुपयाचं उत्पादन होतं. एवढं उत्पादन दुसरं पीक देऊ शकत नाही. म्हणून ऊस जे हे पीक आहे तर हे सुद्धा चांगल्या शेतकऱ्यांचं सुद्धा पीक आहे. तर आज आपण पाहणार आहोत की ऊसाचं उत्पादन शंभर टन घेण्यासाठी नेमकी कोणती उपाययोजना करावी, कोणते मुद्दे लक्षात घ्यावे, कोणत्या ज्या अडचणी आहेत त्या आपण लक्षात घेऊन त्या अडचणी दूर करून ऊसाचं चांगलं उत्पादन कशा प्रकारे घेऊ शकतो, आता याची माहिती आपण पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची पहिली माहिती मी तुम्हाला काही मुद्दे सांगतो. जाती. आता जाती निवडत असताना आपल्याला अशा जाती निवडायच्या की ज्या आपल्याला जास्त उत्पादन देतील, जास्त फुटवे निघतील, त्याच्यापासून आपल्याला जे मरणारे ऊस आहे हे कमी मिळतील. अशा प्रकारे आपण जातीची निवड करत करत असताना थोडा काही बारीक गोष्टी आहेत त्या सुद्धा लक्षात घेणे येथे खूप महत्त्वाचं ठरत असते. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो की बेने कसे असावे. आता माझ्या पाठीमागे बघू शकता हा जो संपूर्ण प्लॉट आहे येथे, तर येथे बेने पसरवलेले आहे. तर हे बेने कसे असावे याची सुद्धा माहिती आपण पाहणार आहोत, कारण भरपूर शेतकरी बेण्यामध्ये सुद्धा चुकतो. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा येतो की बेने कसे नसावे, कारण बेने कसे नसावे हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. भरपूर शेतकरी इथे सुद्धा चुकतो. त्याच्यानंतरचा मुद्दा येतो की बेने तर आपण घेतले, परंतु त्याची प्रक्रिया कशी करायची, त्याला औषध कोणते लावायचे जेणेकरून त्याच्यावर असलेला रोग, त्याच्यावर असलेल्या किडी ह्या तिथेच मेल्या जातील, तिथे नष्ट होतील आणि आपल्या शेतामध्ये जो बेने लागवड करणार आहे हे आपल्याला निरोगी तिथे मिळणार आहे. तर हे सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा येतो. त्याच्यानंतर लागवडीसोबत जो आपण बेसल डोस देणार आहे, म्हणजे सरीमध्ये जो आपण बेसल डोस देणार आहे हा बेसल डोस नेमका कोणता द्यावा, कारण हे सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्या मुळाला किंवा जे ऊस आहे हा ऊस निघाल्याबरोबर मुळी येते आणि त्या मुळीला जर खालून जर पटकन अन्नद्रव्य भेटलं तर जो कोंब निघते तर हे कोंब जाड निघते, त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला उत्पादन वाढत असते. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा येतो की लागवड कशी करायची.
ओली करायची की कोरडी करायची, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर लागवड करत असताना आपण दोन डोळ्याची टिपरी लावायची की एक डोळ्याची लावायची का तीन डोळे तीन डोळ्याची लावायची, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये गृहीत धरला जाते. कारण उत्पादन शंभर टन घ्यायचं आहे तर बारीक बारीक गोष्टी तुम्हाला हा शिकावंच लागेल. त्याचप्रमाणे अंतर किती ठेवायचं, चार फूट ठेवायचं, पाच फूट ठेवायचं की सहा फूट ठेवायचं, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासाठी ठरणार आहे. याची सुद्धा माहिती पाहणार आहोत. आणि एकंदरीत सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला उत्पादन किती मिळणार आहे हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आता तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पहिले तुम्ही शेअर करून घ्या आणि नंतर तुम्ही याला कंटिन्यू करा. तर आता आपण महत्त्वाचा मुद्दा पाहणार आहोत, कारण आपण आता एक एक करून पाहूया. आता आपण पाहणार आहोत की जाती कोणत्या निवडाव्या. तर जाती निवडत असताना अशा जाती निवडायच्या की ज्या आपल्याला जास्त उत्पादन देतील. याच्यामध्ये कोसी शहाऐंशी झिरो बत्तीस ही जात खूप जबरदस्त आहे आणि ज्या जे शेतकरी शंभर क्विंटलच्या वरत उत्पादन घेत आहे त्यांनी ही जात प्रथम आपल्याला आवडणारी ठरलेली आहे. तर त्यामुळे तुम्ही शहाऐंशी झिरो बत्तीस ही जात लागवड करू शकता. हिचं वैशिष्ट्य काय की हिला फुटवा जास्त येतो आणि फुटवा जास्त येत असल्यामुळे ऊस हा थोडा बारीक असतो. परंतु ऊस जरी बारीक आहे परंतु एकरी झाडांची जर आपल्याला किंवा एकरी ऊसांची संख्या जास्त भेटत असल्यामुळे आपला ॲव्हरेज हा बरोबर येतो. त्याच्यामुळे तुम्ही हिची सुद्धा लागवड करू शकता. त्याच्यानंतरची दुसरी जात ती म्हणजे कोयस दोन दोनशे पासष्ट. आता हे जे कोयस दोनशे पासष्ट आहे तर हे लवकर परिपक्व होणारी आहे, म्हणजे जवळपास हिचा कालावधी आहे चौदा महिन्याचा, म्हणजे ही आडसालीमध्ये जाते. तर तुम्ही आडसाली जर ऊस लावत असेल तर दोनशे पासष्ट या ऊसाची लागवड करू शकता. जास्त फुटवे येते, रसदार ऊस आहे, साखरेचे प्रमाण जास्त आहे, परंतु कारखान्याची न आवडणारी जात आहे. याचं कारण काय की चौदा महिन्याच्या अगोदर जर हिला हिची कापणी झाली तर इथे साखरीचा उतारा निघत नाही, परंतु शेतकऱ्यांना आवडणारी ही जात आहे. हिचं एक वैशिष्ट्य असं आहे की हे खाण्यासाठी थोडीशी नरम आहे, त्यामुळे खाणाऱ्यांचा त्रास तुम्हाला असू शकते. तर तुमच्याकडे जर दोनशे पासष्ट मिळालं ते तुम्ही सुद्धा लावू शकता, परंतु कारखान्याची परमिशन घेऊन. त्याच्यानंतरची जात आहे ती म्हणजे एम एस दहा हजार पाच. ही सुद्धा जे एक नंबर जात आहे, लवकर परिपक्व होणारी आहे, परंतु ही जात नरम असल्यामुळे खाणाऱ्यांचा याला त्रास आहे. त्याचप्रमाणे याला वाढ जास्त आहे, ऊसाची जाडी जास्त आहे आणि जास्त साखरेचे प्रमाण असल्यामुळे वजन सुद्धा चांगलं आहे, फुटवा सुद्धा चांगला आहे. परंतु या जातीचं एक मायनस पॉईंट म्हणता येईल तर तो म्हणजे जनावरांचा त्रास जास्त असतो. याचं कारण काय की हा ही जी जात आहे ही नरम जास्त आहे. नरम असल्यामुळे जन जंगली जनावरं, त्याचप्रमाणे रोडकाठी शेती असली तर शेतकरी सुद्धा किंवा मजूर वर्ग भरपूर सारे, तर आपल्याला एकंदरीत ही खाणाऱ्यांचा त्रास म्हणता येईल. तर दहा हजार एक या जातीला खाणाऱ्यांचा त्रास हा जास्त आहे. त्याच्यानंतरची तिसरी जात ती म्हणजे व्ही एस आय आठ हजार पाच. ही जात नऊ राज्यांमधून प्रथम आलेली जात आहे. पद्धतशीर आहे का? ही जी व्ही एम आय दो आठ हजार पाच ही जी जात आहे तर ही नऊ राज्यामधून प्रथम आली आहे. याचं कारण काय की हिला भरपूर शेतकऱ्यांनी लागवड केली, हिला फुटवे जास्त आहे, कमी पाण्यात येणारी जात आहे, कडक आहे आणि उत्पादन सुद्धा चांगलं आहे. म्हणून कमी वेळात जास्त पिकअप घेणारी ही आठ हजार पाच ही आपल्या ऊसाची जात आहे. आता आपण पाहणार आहोत की उत्तम प्रतीचे बेणे वापरल्यामुळे नेमका कोणता फायदा होतो. आता हा जो प्लॉट आहे इथे जे बेणे वापरले आहे हे जबरदस्त असे बेणे वापरण्यात आले आहे. तर बेणे चांगले वापरण्याचे फायदे काय, तर उत्पादन वाढीमध्ये दहा ते पंधरा टक्क्यांनी आपल्याला देते प्लस किंवा उत्पादन हे आपलं वाढत असते. त्याचप्रमाणे उगवण ऐंशी टक्क्यापर्यंत होते, हा एक सगळ्यात महत्त्वाचा आहे. बेणे जर चांगले वापरले तर उगवण ही ऐंशी टक्क्यापर्यंत होते. त्याचप्रमाणे बेणे हे कमी लागते, हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण डोळे खराब नसले तर आपल्याला बेणं हे साहजिक कमी लागेल. त्याचप्रमाणे ऊसाची उगवण ही जोमाने होते. ऊसाची उगवण ही जोमाने झाल्यामुळे आपल्याला जबरदस्त असा फायदा दिसून येते. किडींचा प्रादुर्भाव कमी होतो, चांगले बेणे वापरले तर किडींचा प्रादुर्भाव सुद्धा खूप जबरदस्त किंवा कमी होतो. त्याचप्रमाणे याच्यामध्ये खोडवा चांगला येते. जे काही आहे आपण जे खोडवा घेणार आहे तर हा खोडवा सुद्धा चांगले बियाणे असेल तर हा चांगला येतो. तर एकंदरीत बेणे निवडत असताना कसे घ्यावे याच्याबद्दल ही माहिती होती. आता आपण पाहणार आहोत की ऊसाचे बेणे कसे असावे. आता ऊसाचे बेणे कसे असावे हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यामध्ये आपण जे ऊस निवडणार आहे तर हा ऊस नऊ ते अकरा महिन्याचा वयोमर्यादितला असावा. आता याचं कारण काय, अकरा महिन्या जर वर गेला तर त्याला कोंब फुटते आणि आपल्याला उत्पादनामध्ये घट येऊ शकते. त्याचप्रमाणे ऊसाला कीड लागलेली नसावी, ऊसाचे पाचट सोललेले नसावे, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ऊसाचे बेणे हे रसरशीत असावे, त्याच्यानंतर डोळे फुगीर असावे, ऊस सुद्धा चांगला रसरसून किंवा ठोकळ असावा, जाड असावा, जेणेकरून आपल्याला जो आपण लागवड करणार आहे तर समोर सुद्धा आपल्याला चांगलं उत्पादन देऊ शकते. त्याच्यानंतरचा मुद्दा येतो की आपण जो ऊस निवडत आहे किंवा बेणे निवडत आहे तर हे बेणे कसे नसावे. तर आपण जो ऊस निवडणार आहे हा ऊस बारा महिन्याच्या वरती नसावा. बारा महिन्याच्या वरती गेला त्याला कोंब फुटतं. त्याच्यानंतर तो ऊस पोकळ नसावा, त्याला कीड लागलेली नसावी, दहा ते पंधरा पर्सेंटच्या वर तो लोळलेला नसावा किंवा प्लॉटमध्ये ऊस झोपलेला नसावा. त्याचप्रमाणे ऊस निवडत असताना त्याला जे किडी आहे किंवा आखूड ऊस आहे तर हा आखूड ऊस शक्यतो निवडू नये. त्याचप्रमाणे ऊस निवडत असताना महत्त्वाचं म्हणजे जाड ऊस घ्यायचा. जाड ऊस घेतल्यामुळे काय होतं की तो निरोगी असतो आणि त्याच्यापासून आपण लागवड केल्यावर खोडवा सुद्धा चांगला येतो. त्याचप्रमाणे खोडव्याचा ऊस वापरू नये. आता भरपूर शेतकरी काय करतात की आपल्याला बेण्यांउपर गेला तर खोडव्याचा ऊस काटून तिथे लागवड करतात, परंतु असं करायचं नाही. त्याच्यानंतर जो ऊस वापरणार आहे त्याला मुळे नसावे, म्हणजे जे काही मुळं फुटतं तर हे मुळं नसावं. त्याचप्रमाणे शेंडा किंवा तुरंबा आहे तर हा तुरंबा आलेला नसावा आणि कीड मुक्त आपल्याला बियाणं भेटेल अशाच ठिकाणून आपण हा ऊस घ्यावा. आता महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे ऊसाची बेणे प्रक्रिया. आता बेणे प्रक्रिया करत असताना मी तुम्हाला जे काही औषधीचं माप सांगणार आहे हे एक लिटरसाठी असणार आहे. आता तुमच्याकडे जेवढं पाणी बनवणार असेल तर त्याच्यानुसार तुम्ही औषधीचं प्रमाण हे वाढवून घ्यायचं. तर सगळ्यात प्रथम आपल्याला येथे दोन ग्रॅम थायपोनेट मिथाईल घ्यायचा आहे एक ग्रॅम पाण्यासाठी, एक लिटर पाण्यासाठी. दोन ग्रॅम थायपोनेट मिथाईल एक लिटर पाण्यासाठी. दोन टक्के किंवा दोन ग्रॅम चुन्याची निवळी घ्यायची आहे एक लिटर पाण्यासाठी. आणि येथे आपल्याला जे काही आहे ह्युमिक ॲसिड, ह्युमिक ॲसिड पाच ते दहा ग्रॅम घ्यायचा आहे. याच्यामुळे काय होईल की तुम तुमच्या याला ह्युमिक ॲसिड मिळून मुळांच्या संख्येमध्ये वाढ होण्यासाठी मदतही होणार आहे. आणि येथे कीटकनाशकमध्ये आपल्याला क्लोरोप्लस सायफरमेथ्रिन तीन मिली घ्यायचा आहे. याच्यामुळे काय होईल की आपल्याला जी काही कीड आहे किंवा जे याच्यावर रोग आलेला आहे तर तो त्या कीटकनाशकामुळे नष्ट होऊन तेथे आपल्याला बिने निरोगी हे मिळणार आहे. आता एवढं पाणी बनवल्यानंतर आपलं जे बेणं आहे तर हे बेणं त्या पाण्यामध्ये आपल्याला दहा ते पंधरा मिनिट भिजून ठेवायचं आहे. याच्यामुळे संपूर्ण जे कीटकनाशकाचं पाणी आहे, बुरशीनाशकाचं पाणी आहे, हे संपूर्ण त्या बेण्याला लागून बेणे संपूर्ण निरोगी होऊन आपल्याला उत्पादन वाढीमध्ये ते चांगलं मदत हे करणार आहे. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे सरीमध्ये किंवा जो बेसल डोस देणाऱ्या ऊसाला हा बेसल डोस नेमका कोणता द्यावा, खूप महत्त्वाचा मुद्दा होणार आहे, पद्धतशीर बघा. तर याच्यामध्ये आपल्याला एकरी, मी तुम्हाला जे प्रमाण सांगणार आहे एका एकराचं राहणार आहे. एका एकरामध्ये दोन डी ए पीच्या बॅग म्हणजे शंभर किलो डी ए पी, त्याच्यानंतर दोन बॅग म्युरेट ऑफ पोटॅश, साधं पोटॅश नाही, म्युरेट ऑफ पोटॅश द्यायचा आहे, दहा किलो येथे मॅग्नेशियम द्यायचा आहे आणि दहा किलो येथे सल्फर दाणेदार द्यायचा आहे आणि दहा किलो ह्युमिक ॲसिड द्यायचा आहे. मी तुम्हाला जो हा खताचा डोस सांगितला हा तुम्हाला तीन वेळा द्यायचा आहे. एक म्हणजे बेसल डोस, दुसरा म्हणजे छोटी बांधणी म्हणजेच बाळ बांधणी आणि दुस-, तिसरा म्हणजे मोठी बांधणी. आणि तुम्हाला मध्ये जो काही मधली गॅप राहणार आहे तर ह्या गॅपमध्ये तुम्हाला युरिया द्यायचा आहे. तुम्हाला एकंदरीत जर खताचा हिशोब सांगतो म्हटलं तर डी ए पी तुम्हाला सहा बॅग लागेल, पोटॅश सहा बॅग लागेल, त्याचप्रमाणे सल्फर दाणेदार तीस किलो, मॅग्नेशियम तीस किलो आणि ह्युमिक ॲसिड तीस किलो आणि युरिया तुम्हाला सात बॅग लागणार आहे. परंतु मी तुम्हाला या डोजेसमध्ये युरिया दिलेला नाही सुरुवातीच्या बेसल डोसमध्ये वगैरे. याचं कारण काय की युरियाचं काम आपल्याला नंतर असतं, त्याच्यामुळे आपण जो तुम्हाला पहिले डोस सांगितला D A P, potash, magnesium, sulphur आणि ह्युमिक, हा जो हाच डोस आपल्याला तीन वेळा द्यायचा आणि मधामध्ये जे गॅप असते तिथे युरियाचा डोस आपल्याला द्यायचा आहे. तर एकंदरीत खताचा जर खर्च पकडतो म्हणलं तर एकोणीस ते वीस हजारापर्यंत आपल्याला खताचा प्रति एकरी एवढा खर्च येऊ शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही खत व्यवस्थापन करून चांगलं उत्पादन घेऊ शकता. बेने लागवड करत असताना कोरडी लागवड करावी की ओली लागवड करावी? आता याच्यामध्ये जो काही आपलं मत राहील तर ही कोरडी लागवडी कर राहील. आता कोरडी लागवड करत असताना काय महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यावा लागतो, तर कोरडी लागवड क-, केली तर आपले जे बे-, बे-, बेणे आहेत तर हे बेणे ऐंशी टक्क्यापर्यंत चांगलं निघते, याच्यामध्ये तून जात नाही.
म्हणजे मागे पुढे बियाणं बेणं निघालं किंवा रोप जे आहे तर हे मागे पुढे निघत नसल्यामुळे आपली तून जात नाही. त्याचप्रमाणे आपल्याला तोडणीसाठी तसेच इतर मशागतीसाठी सुद्धा आपल्याला चांगला फायदा हा दिसून येतो. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांची हलकी जमीन असेल त्यांनी कोरडी लागवड केली सॉरी वली लागवड केली तरी चालेल. आता कोरडी लागवड आणि ओली लागवडीचं नुकसान आणि फायदा पाहणार आहोत. कोरडी लागवडीमध्ये ऐंशी टक्के ते नव्वद टक्के बेणे चांगले निघते, एकसारखे उगवते, त्याच्यामुळे आपल्याला उत्पादन किंवा जो काही आंतरमशागत करणार आहे याच्यामध्ये आपल्याला फायदा होणार आहे. आणि ओली लागवड जर भारी जमिनीमध्ये केली आणि पेर जर एक इंच किंवा दोन इंचाच्या जर वर गेलं आणि त्याच्यावर मातीचा जर भर बसला तर आपल्याला बियाणं किंवा जे बेणं आहे हे निघण्यामध्ये तिथे वेळ होतो. त्याच्यामुळे काही जे बेणं वर आहे ते लवकर उगवतं आणि काही बेणं हे लेट उगवतं, त्याच्यामुळे आपल्याला सुद्धा उत्पादनामध्ये घट येऊ शकते. तर सगळ्यात चांगली पद्धत म्हणजे जे काही बेण येतं हे कोरडी लागवड पद्धत आहे. आता महत्त्वाचा मुद्दा येतो की बेणे लागवड करत असताना आपण किती डोळे किंवा किती टिपरीचं बेणं हे लागवड करायला पाहिजे. तर आपण येथे दोन टिपरी, तीन टिपरी आणि चार टिपरी म्हणजे दोन डोळे, तीन डोळे किंवा एक डोळे आणि कोणी कोणी चार डोळे सुद्धा लागवड करतात. परंतु सगळ्यात चांगली पद्धत ती म्हणजे दोन डोळा पद्धत किंवा दोन टिपरी पद्धत. याच्यामध्ये काय होतं की दोनही डोळे साईडला राहते आणि आपल्याला उगवणी चांगली होते. त्याचप्रमाणे हे बेणे तोडत असताना महत्त्वाचा मुद्दा येतो की जिकडून ऊस आहे म्हणजे बुडाकडली बाजू जास्त ठेवायची आणि शेंड्याकडली बाजू कमी ठेवायची, कारण ऊसाला पुरवठा हा बुडाकडून वर जातो. खालची बाजू जर लांब असेल तर आपल्याला येथे अन्नद्रव्यांचा पुरवठा बेण्याला चांगला होऊन आपल्याला उत्पादन सुद्धा वाढू शकतो. तर आता महत्त्वाचा मुद्दा राहिला की एक डोळा लागवड, दोन डोळा लागवड की तीन डोळा लागवड. तर तीन डोळा लागवड शक्यतो टाळाटाळ करावी, कारण तीन डोळा जर लागवड केली तर आपल्याला एकरी ऊसाची फुटव्यांची संख्या वाढते. परंतु एका एकरामध्ये जगणारे ऊस किती असतात तर ते तीस ते पस्तीस हजार, त्याच्यावर ऊस जगणारे ऊस नसतात. आपल्या एका एकरामध्ये जवळपास ऊसाला फुटवे येतात एक लाख ते एक लाख पंचवीस हजार, परंतु त्याच्यामध्ये जगतात तीस ते पस्तीस किंवा चाळीस हजार. बाकीचे फुटवे काय होतात ते तर ते खाऊन पिऊन मरतात. त्याच्यामुळे आपल्याला एकरी बिया बेण्याचं किंवा एकरी फुटव्यांचं प्रमाण सुद्धा मर्यादित ठेवणे हे आवश्यक आहे. कारण जे फुटवे मरतात तर ते जे जगलेले ऊस आहे तर त्याचं अन्नद्रव्य खाऊन खाऊन मरतात, ते काही असे मरत नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला जे काही ऊसाची लागवड करतो तर आपल्याला फुटव्यांची संख्या सुद्धा मर्यादित ठेवणे हे तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे एक डोळा किंवा दोन डोळा पद्धत आपण लागवडही करू शकतो. ज्या शेतकऱ्यांची भारी जमीन असेल तर त्यांनी दोन टिपरीतील किंवा दोन बेण्यातील अंतर जास्त ठेवावं आणि ज्यांची हलकी जमीन असेल त्यांनी कमी ठेवावं. याच्यामध्ये काय होईल की फुटव्यांची संख्या पद्धतशीर राहील. तर एका एकरामध्ये जर विचार केला तर एक डोळा जर लागवड केली तर एका टनापेक्षा आपल्याला कमीच नऊशे ते साडेनऊशे किलोच आपल्याला एक डोळा पद्धतीने बेणे लागते. आणि दोन डोळा जर लागवड केली तर आपल्याला त्याच्यामध्ये सुद्धा तीन ते साडेतीन टनापर्यंत आपल्याला एकरी बेणे हे लागत असते. परंतु तीन डोळा लागवड ही आपल्या एरियामध्ये किंवा आपल्या भागामध्ये सक्सेस नाही आहे. तर तुम्ही तीन डोळा लागवड शक्यतो करू नका, करायची असेल तर एक डोळा किंवा दोन डोळा लागवड तुम्ही पद्धती वापरू शकता.
आता महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे ऊसाची लागवड करत असताना आपण अंतर किती ठेवायला पाहिजे. तर ऊसाची लागवड करत असताना आपण जे अंतर ठेवणार आहेत, तर ज्या शेतकऱ्यांची बैल जोडी आहे, म्हणजे जे शेतकरी बैलाने शेती करणार आहे त्यांच्यासाठी चार फूट आणि जे शेतकरी ट्रॅक्टरने शेती करणार आहे त्यांच्यासाठी सहा फूट. तुम्हाला अंतर समजले. आता एकरी आपल्याला ऊस किंवा जे काही एकरी आपल्याला ऊसाची संख्या पाहिजे तर ही संख्या पाहिजे तीस ते चाळीस हजार, याच्यावर आपल्याला संख्या पाहिजे नाही. आपण जर विचार केला तर एका डोळ्याला जवळपास तीन ते चार फुटवे येतात. एका याच्यामध्ये आपल्याला जवळपास जरी वीस हजार जरी पकडतो किंवा पंचवीस हजार जरी बेनं बसलं तर पंचवीस गुणिला चार म्हणजेच एक लाख होतात. तर एक लाख फुटवे जगत नाहीत, खूपच खूप तीस ते चाळीस हजार फुटवे जगतात. त्यामुळे आपण योग्य अंतर राखून, योग्य त्याची निगा राखून आपण कमी जागेतून सुद्धा चांगलं ऊसाचं उत्पादन घेऊ शकतो. भरपूर शेतकरी एकरी शंभर टनापर्यंत सुद्धा उत्पादन हे घेत आहे. आता महत्त्वाचा मुद्दा येतो की उत्पादनाचा खर्च आणि उत्पादन नेमकं किती होतं, कारण शेतकऱ्यांना पाहिजे शेवटी पैसा. तर ऊसाचं उत्पादन सत्तर टनापासून शंभर टनापर्यंत सुद्धा होतं. खर्च जर पकडला तर चाळीस ते पंचेचाळीस हजाराच्या वर कितीही खर्च करा तुम्ही, चाळीस ते पंचेचाळीस पंचेचाळीस हजाराच्या वर खर्च ऊसाला येत नाही. म्हणजेच आपण उत्पादनाचा विचार केला तर दीड ते दोन लाख रुपये आपल्याला निव्वळ नफा ऊसापासून सुद्धा वाचू शकतो. भरपूर शेतकरी दोन ते अडीच लाख रुपयापर्यंत सुद्धा ऊसापासून उत्पादन घेत आहे. त्यामुळे ऊसाचं पीक हे आळशी शेतकऱ्यांचं नसून माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांचं आहे, असं मला या व्हिडिओमधून सांगायचं आहे. आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, तसेच तुमच्यापाशी असलेल्या ग्रुपमध्ये पाठवा. आणि तुम्ही जर कोणत्या ग्रुपचे ॲडमिन असाल तर मी खाली नंबर देत आहे, तो नंबर तुमच्या ग्रुपमध्ये माझा ॲड करा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी मी माहिती देऊ शकेल आणि तुमचं ते जे जो काही समस्या असेल ते समस्या सोडवण्यामध्ये तुमची मदत नक्की करेल. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र Rahul shinde. धन्यवाद.